Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण नेकचे वर्क कशा पद्धतीने करतात ते पाहणार आहोत. इथे मी सिंपल नेकचे वर्क करणार आहे. त्यासाठी मी इथे एक नेकचा आकार मार्क करून घेतलेला आहे. हा इथे राऊंड नेक आहे, तुम्ही पाहू शकता. आता या नेकवर सुरुवातीला मी जरी थ्रेडच्या दोन आउटलाईन करणार आहे. हा एक मागे टाका आणि स्टार्ट. हे अशा पद्धतीने मी दोन जरीच्या आउटलाईन करून घेणार आहे. जरीच्या आउटलाईन कशासाठी करायच्या, तर आपल्याला जे आपण बीड्स आता या जरीच्या वर्क नंतर जे बीड्स वर्क करणार आहोत तर त्यासाठी आपण साधा मशीनचा दोरा वापरतो आणि तो मशीनचा दोरा जर सुईखाली आला तर कट होऊ शकतो, तर तो सुईखाली येऊ नये यासाठी आपण ह्या जरीच्या आउटलाईन करून घ्यायच्या आहेत. इथे जरीच्या दोन लाईन कंप्लीट झालेल्या आहेत. त्यानंतर मी 2.5 mmचे बीड्स आहेत, त्या बीड्सनी अजून एक आउटलाईन करून घेणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने पूर्ण नेकला 2.5 mmच्या बीड्सने आउटलाईन करून घ्यायचे आहे.
2.5 mmच्या बीड्सची लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण 3 mmच्या बीड्सची लाईन करून घेऊ. आता 3 mmच्या बीड्सची लाईन झाल्याच्या नंतर अजून एक 2.5 mmच्या बीड्सची लाईन मी घेत आहे.
आता ही 2.5 mmची बॉर्डर, त्यानंतर ही 3 mmची बॉर्डर आणि त्यानंतर ही 2.5 mmची बॉर्डर, ती झाल्याच्या नंतर ही आता लास्टची बॉर्डर मी इथे मध्ये मध्ये स्टोन लावणार आहे आणि तीन मण्यांच्या नंतर एक स्टोन आणि नंतर 3 मण्यांच्या नंतर इथे 3 mmचा एक बीड, तुम्ही पाहू शकता हा 2.5चा एक आणि 3 mmचा एक बीड. या अशा पद्धतीने सिंपल not मारून मी इथे हे बीड्स बसवत आहे या अशा पद्धतीने. आता मी इथून पूर्ण नेकला ह्या अशाच टाईपचे बीड्स बसवणार आहे. इथे स्टोन बसवायचा आहे 3 बीड्स नंतर आणि 3 बीड्स नंतर हे 2 मणी, सेम तीच प्रोसेस. इथे तुम्ही पाहू शकता हे अशाच टाईपचे मी बीड्स बसवत आहे. आता मी पूर्ण हा जो स्पेस आहे इथे हेच बीड्स बसवून घेणार आहे. आता मी इथे थोड्या थोड्या अंतरावर अशा पद्धतीचे 3-3 मण्यांचे बुट्टे बनवणार आहे. नेकवर्क पूर्ण झाला आहे बीड्सचा आणि हे साईडला मी बुट्टे बनवणार आहे ह्या अशा पद्धतीचे. हे बुट्टे मी पूर्ण नेकचा जो हा पार्ट आहे त्याच्या पूर्ण साईडला अशा पद्धतीने बनवून घेणार आहे. या पूर्ण भागावर हे असे बुट्टे बनवून घेणार आहे. आणि मी म्हणलं होतं की मी इथे स्टोन चिटकवून घेणार आहे, तर कोणते स्टोन आणि कशा पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता 3 बीड्सचे अंतर सोडून मी इथे हा ग्लू टाकते आणि त्यावर हा स्टोन बसवते. हे असा इथे ग्लू टाकून त्यावरती मी हे फिटिंग स्टोन बसवले आहे. आणि हे स्टोन चिटकवल्याच्या नंतर फॅनच्या हवेखाली हे ब्लाऊज 1 ते 2 तास सुकण्यासाठी ठेवून द्यायचे, मग हे स्टोन निघत नाहीत. हे अशा पद्धतीचे स्टोन मी इथे पूर्ण नेकवर चिटकून घेणार आहे आणि हे बुट्टे देखील मी साईडने करून घेणार आहे. तर तुम्ही हा नेकचा फोटो माझ्या इन्स्टा आयडीवर Zade Aari work classes या इन्स्टा आयडीवर पाहू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.